M K ब्लॉगमध्ये मी मनोज काळसेकर सर्वांचं पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. भटकंती विशेष या नवीन भागामध्ये आज आपण आलो आहोत ओझर या गावामध्ये आणि या ओझर या गावामध्ये शिवकालीन अवशेष आज आपण इथे पाहणार आहोत आणि तो शिवकालीन अवशेष आहे सिंधुदुर्ग किल्ला ते ओझर या गावामध्ये जोडणारी गुफा, जी गुहा पूर्णपणे समुद्राच्या खालून आहे. म्हणजे ह्या ओझर गावामधून ही गुहा स्टार्ट होते आणि ती समुद्राखालून सिंधुदुर्ग किल्ल्यावरती जाते. सध्या ती गुहा बंद आहे, परंतु तो मार्ग काय आहे तो आज मी तुम्हाला दाखवणार आहे. खरं तर ही ओझरची जी गुफा आहे ती ह्या बाजूला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे परमपूज्य ब्रह्मानंद स्वामींची इथे समाधीसुद्धा आहे. आपण वेळ घालूया नको, ह्या निसर्गरम्य जी ओझरची गुहा आहे ती आपण बघूया. ही आहे इथे ब्रह्मानंद स्वामींची समाधी. काही नियम इथे आपल्याला दिलेले आहेत आणि इथून आपण सरळ या छोट्याशा मार्गाने खाली जाणार आहोत. ही तुम्हाला इथूनच दाखवतो. ही समोर आहे तो गुहा आणि पूर्णपणे डोंगराच्या आतमध्ये ही गुहा कोरलेली आहे. हा पूर्ण भुयारी मार्ग आहे आणि पूर्ण डोंगराच्या पायथ्याशी आहे. पुढे काय आहे ते मी तुम्हाला दाखवतो. इथून सरळ आपल्याला ह्या रस्त्याने जायचं आहे. ह्या रस्त्याने आपण सरळ येतो आणि इथे आपल्याला आपली चप्पलं काढावी लागतात. आणि इथून आपण सरळ गेलो की आपल्याला पुढे जायचं मंदिराजवळ. इथे आल्यावर आपल्याला पहिल्यांदाच एक पाषाणात कोरलेली मूर्ती आढळते आणि बरोबर ह्या बाजूला हा धबधबा असा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे समोर दिसत आहे ती आहे तळी. ती आता आपण बघणार आहोत तळी कशा पद्धतीची आहे ती. आणि आपल्याला जी गुहा आहे त्या गुहेचं सुद्धा दर्शन घ्यायचं आहे. आपण पुढे जाऊन बघूया. इथून आपण जसं खाली जातो तशी तळी आहे. ह्या पायऱ्याने आपण सरळ चालत गेलो की आपण गुहेच्या दिशेने जाणार आणि त्याच ठिकाणी ब्रह्मानंद स्वामींची समाधीसुद्धा आहे ही समोर.
ही जी आता आपण बघितली ती ब्रह्मानंद स्वामींची समाधी होती आणि जो गुहेचा प्रवेश मार्ग आहे तो इथून आहे, तो आता बंद केलेला आहे. इथून ह्या गुहेचा प्रवेश मार्ग आपल्या सिंधुदुर्ग किल्ला आहे त्याच्यामध्ये दोन विहिरी आहेत, त्या विहिरीच्या खालून हा प्रवेश मार्ग येतो. हा समोर जर आपण जवळ गेलो तर तो भुयारी मार्ग एक ह्या बाजूला अशा पद्धतीने आणि खरा जो भुयारी मार्ग आहे तो ह्या दिशेने आहे. इथून जर आपण आतमध्ये गेलो तर आपल्याला तो भुयारी मार्ग दिसू शकेल. पण आता आपण ती रिस्क घेणार नाही. हा जो आहे पूर्णपणे हा भुयारी मार्ग आहे आणि ह्या भुयारी मार्गातून ये जा करायचे. पूर्ण हा आहे ते भुयार, त्यांचा पूर्ण हा डोंगराचा भाग आहे. खूप सुंदर आहे, पूर्ण डोंगर तुटून पडलेले आहेत. ते छोटे छोटे ही सुद्धा एक भुयारी मार्ग आहे, तो त्याला जाऊन मिळतो अशा पद्धतीने. पण हा पूर्ण भुयारी मार्ग आता दगडांनी बुजवलेला आहे.
Hey, like the video, subscribe the channel and press the icon for latest updates.
इथून आपण ह्या भुयारी मार्गाकडे गेलो होतो. त्यानंतर हा समाधीचा मार्ग आणि हा परिसर. तुम्हाला ओझरच्या गुफेला जर तुम्हाला भेट द्यायची असेल तर तुम्हाला मालवणमध्ये यावं लागेल. मालवणमधून ओझर हे गाव साधारणपणे पाच किलोमीटर अंतरावर आहे आणि तिथून तुम्ही S T bus, two wheeler किंवा रिक्षा कोणतेही वाहन करून इथे येऊ शकताय. बाहेर बोर्ड लावलेला आहे, आपल्याला लगेच कळतं. आणि बरोबर डोंगराच्या पायथ्याशी ही गुफा आहे आणि गुफेचा मार्ग आता बंद आहे. जे भटकंती विशेष ब्लॉग होता तो मी इथेच थांबवतो. तोपर्यंत भेटूया एखाद्या नवीन ब्लॉगमध्ये.